आज आपण एका अशा मंदिराला भेट द्यायला आलोय ज्या मंदिराच्या बांधकामाच्या वेळेला एकही खिळा वापरला गेला नाहीये आणि हे मंदिर जवळजवळ 350 वर्ष जुने मंदिर आहे.
350 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे हे बरोबर आहे का? तर का आमचे पण वाडवडील आम्हाला सांगत आले.
बरोबर. तर हे मंदिर कोणतं आहे तर ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत.
एक भाल बसवतो त्यावेळेला खिळा मारला जातो, त्या खिळ्याचा वापर कुठेही केलेला नाही.
खिळा मारला जातो, हो, केलेला आहे. तर हा आहे तो खांब किंवा हा चौतरा ज्या ठिकाणी वरती लाट चढवली जाते. यावर्षी 19 नोव्हेंबर 2025 रोजी ह्या मंदिरातील त्या देवीचा बगाडा उत्सव पार पडणार आहे. आणि जर तुम्हाला घर बसल्या बघायचं असेल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार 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 मित्रांनो, सर्वप्रथम सर्व आपल्या फॅमिली मेंबर्सना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण एका अशा मंदिराला भेट द्यायला आलोय ज्या मंदिराच्या बांधकामाच्या वेळेला एकही खिळा वापरला गेला नाहीये आणि हे मंदिर जवळजवळ 350 वर्ष जुने मंदिर आहे. आणि असे म्हटले जाते की कोण्या एका भक्ताने नवसाची पूर्तता म्हणून हे मंदिर बांधलं आहे. तर हे मंदिर कोणतं आहे तर ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर चला मित्रांनो, अधिक वेळ न घेता ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या मागची जी वाट आहे तर ती मंदिराकडे जाणारी पायी वाट आहे. ह्या ठिकाणी यायचं कसं तर ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. Guhagar तालुक्यातील Navran गावामधील हे Vyghrambari देवीचे मंदिर आहे आणि या ठिकाणी येण्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रायव्हेट गाड्यांनी किंवा ST बसेसनी येऊ शकता. तर चला आता डायरेक्ट मंदिरात जाऊया, पहिलं दर्शन घेऊया आणि थोडक्यात जाणून घेऊया ह्या मंदिराबद्दलची माहिती. समोरचा रोड जो आहे तो जातो तवसाळ फेरी बोटकडे आणि आपल्याला जायचं इकडच्या डाव्या बाजूला व्याघ्रांबरी देवीच्या मंदिराकडे.
नमस्कार, माझं नाव अरुण भिकू गुरव, व्याघ्रांबरी देवस्थानचे आम्ही पुजारी.
ओके. मी आता असं ऐकलं होतं, म्हणजे आजीसुद्धा सांगायची, म्हणजे ही ऐकीव कहाणी असू शकते. तर ह्या मंदिराला जवळजवळ 350 वर्षापूर्वीचा इतिहास आहे आणि असं म्हटलं जातं की कोण्या एका भक्ताने नवसाची पूर्तता म्हणून हे मंदिर बांधलं आहे. तर तुम्ही ह्याबद्दल मला काय माहिती द्याल?
हे सांगायचं झालं म्हणजे 350 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे हे बरोबर आहे का? तर का आमचे पण वाडवडील आम्हाला सांगत आले की 300-350 वर्ष या मंदिराला झालेली आहेत.
बरोबर. हां.
त्यानंतर पूर्वीची अशी आख्यान आम्हाला आता आमच्या एक साधारण 5 पिढ्या गेल्या, आम्हाला आमचे वाडवडील जे सांगत आले त्यानुसार जी काय आम्हाला माहिती आहे ते मी सांगतो तुम्हाला.
ओके. हां.
पूर्वी ह्या साईडला इथे जे मंदिर आहे तिथे बाजूला बाजूचाच परिसर आहे, तिकडे पूर्ण समुद्रच होतं.
हां. ओके.
आणि समुद्रच असताना एक मोठं वादळ आलं होतं भयंकर, आणि त्या वादळामध्ये एक कोळी बांधवाच्या एक 5 एक बोटी होत्या. त्यानंतर त्या सगळीकडे भडकल्या होत्या, म्हणजे आजूबाजूला सगळीकडे गेल्या होत्या. तेव्हा तिथनंच त्यांनी एक विनंती केला, देवा व मी ह्या तुझ्या हद्दीमध्ये आलेलो आहे आणि वादळ आलेलं आहे, माझ्या ज्या सगळ्या बोटी जिकडे तिकडे गेलेल्या आहेत त्या सगळ्या एकाच ठिकाणी कुठेतरी किनाऱ्याला व्यवस्थित लागू दे.
गेले होते. हां. हां. हां.
त्यानंतर त्या सगळ्या बोटी ह्या इथे ह्या किनाऱ्याला लागल्या आणि त्यावेळेला ह्या छोटंसं एक मंदिर देवीचं होतं.
किनाऱ्याला. ओके.
आणि त्यावेळेला त्यांनी मग ते नवस बोलल्याप्रमाणे तो नवस पूर्ण केलेला आहे आणि ते मंदिर बांधलेलं आहे.
हां.
पण ह्याला आम्ही ठोस पुरावा देऊ शकत नाही, का तर आमचे जे वाडवडील सांगत आले त्यानुसार आम्ही सांगत आलेलो आहे.
हां. हां. सांगण्यात आलेलं की ह्या मंदिराला कुठेही खिळ्याचा वापर केला नाही. तर मंदिर रचनेबद्दल तुम्ही काय सांगाल?
हां, मंदिर ज्या वेळेला जे कोणी पूर्वजांनी बांधलं ना त्यावेळेला जे लाकडी काम केलेलं आहे त्या लाकडी कामाला जे का आपण ज्या वेळेला एक भाल बसवतो त्यावेळेला खिळा मारला जातो, त्या खिळ्याचा वापर कुठेही केलेला नाही.
हां. खिळा मारला जातो. हो. केलेला आहे.
त्याच लाकडाला गॅप केलेली आहे आणि त्या गॅपमध्ये ते बसवलेलं आहे.
हां. ओके, म्हणजे ते लाकडाचंच एक पद्धतीचं खिळा सारखं करून त्याला त्याच्यात लॉक केलं.
हां, आणि जिथे कुठे जर खिळ्याची गरज लागेल तिथे एक कसू म्हणतात त्याला, जॉईंट असतं, तर ते हलू नये म्हणून त्याला लाकडाचं कसू दिलं जातं आणि त्यानुसार ते बसवलेलं आहे.
हां. जॉईंट असा. हां. कसं दिलं?
पण खिळ्याचा वापर कुठे केलेला नाही.
बसवलेलं केलं.
आता पूर्वी रीप बांधलेली आहे, रीप मारलेल्या कौलाला तिला चूक मारलेली आहे, पण मंदिराचं जे वार्षिक सामानाचं काम केलेलं आहे त्याला कुठे खिळ्याचा वापर केलेला नाही.
ओके. हां. हां. केलेलं नाही.
हां
बहुतेकशी मंदिरं म्हणा किंवा घरं म्हणा तर त्याच्या वाशाला सपोर्ट हा लागतोय, पण ह्या इथे कुठे मला सपोर्ट दिसत नाही, तर याच्याबद्दल काय सांगाल?
हां, बरोबर आहे. का तर मध्ये जो आपण जो म्हणतो जेव्हा घर बांधतो ना तेव्हा त्याला एक आडा म्हणतो, तर एक आडा दिलेला आहे, पण आड्याला जे सपोर्ट असतो त्याला उभा सपोर्ट देतो, तो सपोर्ट काय दिलेला नाही.
हां. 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 हां, उभा सपोर्ट असतो. हां.
आदांतर आहे साधारण 10-12 फुटावर.
10-12 फूट.
आणि जर देवळाची जर रचना बघितली तर साधारण ज्या कोळी बांधून बांधलेली आहे अशी आख्यांत आहे, आम्ही सांगितलं तर बघितलं तर मंदिरची आख्यांत तसं बघितलं तर मंदिर ते होडीसारखंच आहे, होडीसारखंच आहे.
हां. हां. होडीसारखं दिसायला. हां.
तुम्ही आतनं जर त्याची रचना बघितलीत तर ते होडीसारखं वाटतं म्हणजे.
हां, अशा आकारामध्ये आहे.
हां, आणि बाहेरनं जरी बघितलं तरीसुद्धा ते होडीसारखाच आकार आहे म्हणजे असं आहे.
होडीसारखं दिसतं. हां.
आणि हे सगळे पिलर आहेत ते लाकडीच आहेत सगळे म्हणजे त्यावेळेला.
लाकडी आहे. अजून एक प्रश्न म्हणजे असं तर हे मंदिर जवळजवळ 350 वर्ष आहे. बरीचशी मंदिरे बघतो की जी जुनी आहेत परंतु त्याला त्यांचं एक रूपांतर केलं जातं. पण आता ही आख्यायिका आहे की माहीत नाही, परंतु असं म्हटलं जातं की देवी देखील स्वतःहून कौल देत नाही की ह्या देवी मंदिराचं जीर्णोद्धार व्हावा. मग त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सांगायचं झालं म्हणजे काय माहिती आहे काय की आता हे मंदिर अजूनपर्यंत तशीच चांगलं आहे, 350 वर्ष झाली, बरोबर आहे.
हां. हां.
अजून म्हणजे आता बाहेरनं बाहेरनं लोक जी हे जे काय मंदिर आहे, बांधकाम आहे, ते बांधकाम बघण्यासाठी येतात, पण अजून तरी काय मंदिर बांधण्याचा काय ग्रामस्थांचा पण विचार नाही.
हां. हां. हो, बरोबर. विचार नाही.
आणि देवीला विचारलं तरी आता कसं माहिती आहे काय की एक कौल लावलं जातं इथे, तिचं पण म्हणणं आहे की बाबा मंदिरची काय गरज नाही, मंदिर आहे चांगलं, हे आहे त्या पद्धतीचं राहू दे, तुम्हाला जर बाकी काय करायचे असेल तर डागडुगी करा.
बरोबर. हां. गरज नाही. हां. हां. करा, बरोबर.
आता लांब लांबनं लोक हे मंदिर बघायला खास येतात, म्हणजे लाकडात वास्तू आहे ते पुरा.
हां, ती जुना ठेवा आहे, जुनी वास्तू आहे आणि त्याच्या निमित्ताने एक तो पुरावा आहे एक आपल्या हिंदू संस्कृतीमधला.
हां, बरं.
आता मला एकंदरीत मंदिरामध्ये किंवा श्री Vyghrambari देवीच्या वार्षिक जे कार्यक्रम होतात त्याबद्दल मला ऐकायला आवडेल.
आता व्याघ्रांबरीचा पहिला बगाड उत्सव म्हणजे हा मोठा कार्तिकी दर्श अमावस्या बगाडा उत्सव होतो.
हां. हां.
त्या उत्सवामध्ये गावातले लोक किंवा गावाच्या बाहेरचे लोक भरपूर, म्हणजे आमचा हा मोठा उत्सव होतो तो.
उत्सव होतो.
त्यावेळी कार्तिकी दर्श अमावस्या, काही लोक म्हणतात देवदिवाळी, देवदिवाळीला नाही होत, पण कार्तिकी दर्श अमावस्या आदल्या दिवशी दर्श अमावस्या 19 नोव्हेंबरला आहे.
हां. देवदेवळी नाही. हां. म्हणजे देवदेवीच्या आधीच्या दिवशी, म्हणजे जर ह्या वर्षीचा आपण एका 19 नोव्हेंबरला.
19 नोव्हेंबरला हा देवीचा बगाडा उत्सव आहे.
ओके.
त्या दिवशी मग एक आता पाषाणी देव आहेत, त्याच्यावर वस्त्र टाकलं जातं आणि त्यावेळेला मग चांदीचे देव त्यांना दागदागिनं चढवून रूपं लावलं जातं त्यावेळेला.
ह्या वर्षी. हां. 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 ते रुपे लावले, रुपं लावले जातं. हां.
आणि मग त्यावेळेला नंतर मग काही लोक भक्तमंडळी येऊन नवस बोलले जातात की बाबा काय माझ्या मनोकामना म्हणजे पूर्ण झाल्या तर आम्ही ओटीचा हे करू किंवा एखाद्या वेळेला मग गडाचा पण बोलला जातो, बगाडा उत्सव आकडे टोवून घेऊ बाबा.
नवस बोलले जातात. हां. हां. गळाचा बोलला जातो म्हणजे बगाड आकडे टोवण्याचा वगैरे. हां.
पण आमच्या तर आकड्याचा नवस असा आहे की बोलणारा बाहेरचा बोलू शकतो, पण टोचणारा हितेच लागतो, इथलाच लागतो.
हां. इथलाच असला पाहिजे, म्हणजे ग्रामस्थ.
पण तो एक आकड्याचा कार्यक्रम होतो, तो एक मोठा बगाडा उत्सव.
कार्यक्रम होता. हां. हां.
त्यानंतर आमची नारळी पौर्णिमेला गोंधळ असतो इथे देवळामध्ये, हां देवीचा एक.
हां. गोंधळ असतो. हां. हां.
त्यानंतर मग होळी पौर्णिमा, होळी पौर्णिमेला इथे रोपं लागतं.
हां. हां.
इथनं रोपं लागलं की बाहेर पडते पालखी.
बरोबर.
त्यानंतर एक सासर आहे इथंच, म्हणजे हां साण आहे तिथे, नरवण कोंड म्हणजे तो वरचा कोंड आहे नरवण कोंड.
इथंच. हां, म्हणजे वरती एक सहाणा आहे तिथे. Navran कोंड. हां.
तिथे मग एक साधारण एक महिनाभर असते ती.
हां.
तिथनं एक झाल्यानंतर मग तिचं माहेर आहे, ते पण नरवणमध्येच येतं, पण ते भंडारवाडा म्हणून आहे.
हां. तिकडे म्हणजे जाधव खेडेकर किंवा मंडई आहे तिकडे.
जाधव खेडेकर तिकडे आहेत, जाधव खेडेकर सगळे तिकडे राहतात. म्हणजे जाधव पण आहेत, खेडेकर पण आहेत, तेली पण आहेत, इतर समाज पण सगळं समाज आहेत तिकडे.
म्हणजे इथं सर्व समाजाचे. ओके. हां.
तर तिकडे तिचं माहेर आहे.
माहेर घर आहे.
तर तिथनंही साधारण आमच्या इकडे महिना झाला की इथनं पालखी ती संध्याकाळी 6 वाजता निघते.
हां.
आणि ते एक साधारण तो एक मोठा शिमगाच असतो तो एक, म्हणजे तिकडे 6 वाजता निघते, रात्री 10 वाजता तिथे मिरवणूक जासपर्यंत.
शिमगाच असतो. बरोबर. हां.
आणि साधारण तिकडे गेल्यानंतर मग तिथे पण कार्यक्रम होतात तिकडे, 1-2 दिवस कार्यक्रम होतो.
हां. कार्यक्रम होतात. हां.
त्यानंतर मग एक महिनाभर पालखी तिकडे घरं वगैरे घेते.
हां.
आणि त्यानंतर मग ती पालखी तिथे महिना झाल्यानंतर, महिना सव्वा महिना झाल्यानंतर रोहिला म्हणून गाव आहे, त्या तवसाळला जाताना रोहिला गाव आहे, त्या रोहिला गावामध्ये जाते.
ओके. म्हणजे इकडे तवसाळ्याला जाताना मध्ये लागतो ते. हां. हां.
तिकडनं घेतल्यानंतर परत तिकडे सासरी येते आणि 2 दिवसानंतर मग देवीचं रूपं काढलं जातं, हां मंदिरामध्ये काढलं जातं.
सासरी येते. रोपं काढलं जातं मंदिरामध्ये. ओके.
हे आमचे वार्षिक म्हणजे 3 कार्यक्रम, एक बगाडा, एक नारळी पौर्णिमेला गोंधळ आणि एक शिमगा उत्सव.
3. हां. हां. शिमगोत्सव.
हे 3 उत्सव आमचे मोठे म्हणजे.
ओके. पुढचा प्रश्न असा होता की नरवणकरांची कुलदेवी असं म्हटलं जातं की श्री Vyghrambari Devi, म्हणजे ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे कुलदेवी म्हणून की एक ग्रामदेवी म्हणून?
हां, आता कसं झालं माहिती आहे काय, काही लोक ह्या नरवण गावातनं बाहेर गेलेले आहेत, त्याच्यामध्ये इतर बरेच समाजाचे आहेत, पण इथनं गेले असल्यामुळे त्यांचं एक नरवण गावातनं गेल्यामुळे त्यांचं नरवणकर आडनाव लागलं, बरोबर आहे.
बरोबर. हां. समाजाच्या. बरोबर. हां. हां.
आता ते तिथे बाहेर इथनं बाहेर गेले म्हटलं त्यांची खरी म्हणजे ग्रामदेवता, बरोबर.
ग्रामदेवता.
पण काही वेळेला कसं असतं की आमचं गाव नरवण आहे, काही वेळेला कोणाकडे त्यांचं कुलदैवत असतं, तर तिथे त्यांना जाता येत नाही.
हां. हां. बरोबर. हां. जाता येत नाही. हां.
मग काही जे नरवणकर लोक आहेत नरवणकर जे आडनावाचे लावतात ते, किंवा इतर समाजाचे बाहेर जे गेलेले लोक आहेत ते काही लोक येऊन मग हिला कुलदैवत असे मानून हिला म्हणजे हे करतात, म्हणजे मानतात हिला कुलदैवत म्हणून मानतात ते.
हां. बरोबर. हां. हां. कुलदैवत समान मानतात. हां.
का तर काय असतं की कोणाच्या घरात जाता येत नाही, कोणाकडे जाणार आपलं कुलदैवत आहे शोधायला, मग ते इथे येऊन कुलदैवत म्हणून मानून तिची सेवा करतात ते असं.
बरोबर. हां, तेच आहे. हो. ओके. आता पुढचा प्रश्न, Vyghrambari देवीसोबत अजून कोणते कोणते देव आहेत हे मला सांगा.
आता मुख्य म्हणजे Vyghrambari Devi, त्यानंतर बाजूला वरदान देवी आहे, रवळनाथ देव आहे, एक महा जागेवाला आहे, त्यानंतर चंडिका आहे, त्रिमुखी आहे, एक महापुरुष आहे आणि एक 3 अवांतर देव आहेत.
हां. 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 हां.
म्हणजे पूर्वी जशा मूर्त्या होत्या देवांबरोबर तशा त्या करून ठेवलेल्या आहेत.
हां. हां.
समोर एक बापदेव आहे, त्यानंतर मानाई देवी आहे आणि ह्या साईडला पूर्वेला आहे ती म्हारजाई आहे आणि इकडे पाठीमागे आहे ते पश्चिम दिशेला आहे हे शंकराचं देवस्थान आहे.
हां. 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 शंकराचं देवस्थान इकडे.
हां हां, शंकराचं देवस्थान आहे. अशी सगळी ती देवांची रचना आहे.
ओके. आणि पालखीमध्ये किती देव असतात साधारण?
हां, पालखीमध्ये 6 देव असतात. म्हणजे त्यामध्ये व्याघ्रांबरी मुख्य देवी, वरदान, रवळनाथ, चंडिका, त्रिमुखी आणि पुढे बापदेव.
6 देव असतात. हां. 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 हां.
जसं इथे पुढे बापदेव आहे तसं तिथे पुढे पालखीमध्ये बापदेव असतो.
बरोबर. हां. बापदेव असतो.
हां, शंकराची पिंडी म्हणजे.
हां. काका, आता संपूर्ण माहिती घेतली, पण एक माहिती माझ्याकडून राहिली असं मला वाटलं. बऱ्याचशा मंदिरामध्ये, बऱ्याचशा म्हणण्यापेक्षा व्याघ्रंबरी देवीच्या मंदिरांमध्ये अशा विरगळ बघायला मिळतात. तर मग ह्याबद्दल तुम्हाला थोडी काय माहिती असेल तर मला सांगा, किंवा हे पाषाण कोणतं आहे?
हे पाषाण म्हणजे काय माहिती आहे का, आता आम्हाला पण जे पूर्वज सांगत आले ना, हे वीरगळचं पाषाण आहे. म्हणजे पुढे जे ह्या ह्याच्यामध्ये गावामध्ये जो वीर पुरुष होऊन गेला त्याची एक एकांत आहे इथे.
हां. हां.
इथे एक त्याचं हे झालेलं आहे, वीरमरण झालेलं आहे, इथे एक लढाई झालेली आहे बघा, ह्याच्या काय मारला गेलेला आहे.
हां. हां.
त्यानंतर हे पालखीत बसवून त्याच्यावर पूर्ण त्याची एकांत दिलेली आहे.
बरोबर. हां.
देवलोकी तो गेलेला आहे निघून म्हणजे, पण त्याच्यावर एक माहिती आहे त्याची सगळी, पण डिटेल काय सांगू शकत नाही.
गेलेलं आहे. हां. हां.
पण हे आम्हाला हे वीरगळचं पाषाण आहे.
बरोबर. हां, म्हणजे एक वीरमरण आलं त्याची अख्खे
हां, वीर आल्या त्याची एक आठवण म्हणून ती ह्या पाषाणावर सगळी कोरलेली आहे, म्हणजे वीरगळ.
आठवण म्हणून कोरलेली आहे.
हां, ही मुख्य म्हणजे बगाडा जो होतो ना त्यावेळी ही लाट म्हटली जाते.
हां.
ही लाट आहे ती ही 38 फूट लाट आहे, पूर्ण सागाची एक पीस आहे.
ओके. हां.
ही 4 दिवस पाण्यामध्ये फुगत असते.
हां.
त्यानंतर समोर खांब आहे, त्या खांबावर राट तयार केला जातो आणि त्या राटावर ही चढवली जाते.
हां. हां. चढवली जाते.
ही चढवायची म्हटल्यानंतर हे चढवणारा एकटाच असतो, एकच माणूस चढवतो.
हां. एका वेळी एकच पुरुष वरती चढून चढवतो.
बाजूला एक चेडा असतो लावलेला कोळी समाजाचा, तो रोलकरांचा मान आहे.
हां. हां.
त्यानंतर ही चढवायचा जो मान आहे हा जाधव मंडईचा आहे, तर एकटावरती घेऊन जातो ती.
हां. हां.
आणि जर हा कार्यक्रम बघायचा असेल तर तुम्हाला कार्तिकी दर्शनमाशेला जो उत्सव होतो त्याला जर तुम्ही आलात तर तो कार्यक्रम तुम्हाला बघायला भेटेल आणि सविस्तर तुम्हाला त्याची माहिती पण भेटेल.
हां. तर हा बघायला मिळेल. हां. माहिती भेटेल. म्हणजे आज दिवाळीचा दिवस, दिवाळीच्या दिवशी व्याघ्रंबरी देवीच्या एकंदरीत मंदिराची माहिती आणि देवदिवाळीच्या बरोबर आदल्या दिवशी, मग म्हणजे ह्या वर्षी 19 नोव्हेंबरला.
कार्तिकी दर्श अमावस्याला त्या दिवशी 19 नोव्हेंबरला कार्तिकी दर्श अमावस्या, त्या दिवशी देवीचा बगाडा उत्सव आहे.
हां. बगाडा उत्सव
त्या दिवशी आलात तुम्ही तर सगळी तुम्हाला त्यावेळेला ती माहिती म्हणजे भेटेल.
मिळेल. हां. तर धन्यवाद.
की तुम्ही मला खूप माहिती दिलीत, कारण मी अपेक्षा केली नव्हती की इतकी माहिती मला मिळेल आणि माझ्या तोंडून ऐकण्यापेक्षा समोरून जास्त लोकांना आवडतं ऐकायला. तर खूप खूप आभार की तुम्ही मला माहिती दिली. तर हा आहे एकंदरीत मंदिर परिसर. माझ्या बरोबर मागच्या बाजूला आहे ते श्री व्याघ्रांबरी देवीचं 350 वर्ष जुनं मंदिर. त्याच्याचबरोबर उजव्या हाताला इकडे आहे ते शंकराचं मंदिर. आणि मंदिर परिसरामध्ये आता हे छोटंसं सभामंडप केलं आहे, म्हणजे बगाडा स्पेशली बघायला ज्यावेळेला लोकं येतात तर त्यांना बसायला म्हणून ही इथे सोय केलेली असावी असं मला वाटतं. त्याच्यानंतर इथे आहे ती विहीर आहे, म्हणजे ही गोड्या पाण्याची विहीर आहे. त्याच्यानंतर बाजूला बरोबर तुळशी वृंदावन देखील आहे आणि तुळशी वृंदावनच्या बाजूला जे आकडे टोवले जातात बगाड्यामध्ये तर ते ठिकाण म्हणजे इथे आहे. ते आकडे टोवले जातात तर ते ठिकाण ते काय माहिती आहे का तुम्हाला मित्रांनो? कारण बरोबर देवीच्या समोरासमोर इथे आकडे टोवण्याचा कार्यक्रम पार पडला जातो. म्हणजे जो काही नवस पूर्तता असते तर ती देवीच्या समोर मंदिराच्याच बरोबर समोर त्या ठिकाणी पूर्ण केली जाते. आणि त्यानंतर मग जो व्यक्ती गावातील व्यक्ती जो आकडे टोवतो तर त्याला अशी मंदिर पूर्ण प्रदक्षिणा घातली जाते. तर हा आहे तो खांब किंवा हा चौतरा ज्या ठिकाणी वरती लाट चढवली जाते. सो हा एकंदरीत बगाडा उत्सव जो आहे ना, तर तो बघायचा असेल तर 19 नोव्हेंबरला तुम्हाला हा बगाडा उत्सव बघता येईल. अदरवाईज तुम्हाला जर येता येत नसेल तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला हा बघता येईल. तर हा होता गुहागर तालुक्यातील Navran गावामधल्या श्री व्याघ्रांबरी देवीच्या मंदिराचा व्हिडिओ. तुम्हाला जर ह्या ठिकाणचा बगाडा उत्सव बघायचा असेल तर यावर्षी 19 नोव्हेंबर 2025 रोजी ह्या मंदिरातील ह्या देवीचा बगाडा उत्सव पार पडणार आहे. आणि जर तुम्हाला घर बसल्या बघायचं असेल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण ह्या ठिकाणी ह्या वर्षीचा बगाडा उत्सव एकंदरीत कव्हर करणार आहोत. बाकी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा सांगतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.